आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. जुने सिडको परिसरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संध्याकाळच्या सुमारास 4 ते 5 मद्यपी टवाळखोरांनी दहशत माजवत 2 ते 3 वाहनांच्या काचा फोडून एका दुचाकीची देखील तोडफोड केली आहे. सोमवारी रात्री 8च्या सुमारास जुने सिडको भाजी मार्केट आणि छत्रपती शिवाजी चौकात 4 ते 5 मद्यपी टवाळखोरांनी परिसरात धुडगूस घातलाय. यावेळी त्यांनी एका दुचाकीची तोडफोड केली, तसेच 2 ते 3 चारचाकी वाहनांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी भाजीपाला तसेच इतर वस्तू खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी असते, मात्र टवाळखोरांच्या कृत्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि सिनेमा स्टाईलनं पाठलाग करून 3 जणांना ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. किरण आहेर, c 24 तास, नाशिक. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजी update, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.